नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरीमध्ये प्रत्येक साईजमध्ये कसा टक्स घ्यायचा आणि तो किती घ्यायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक ट्रिक आहे खूप सोपी, त्यामुळे तुम्हाला टक्सची रुंदी किती घ्यायची पहा हे लगेचच समजेल. प्रत्येक साईजची कटोरी कशी आणि कितीने वाढवायची हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगेन. याआधीसुद्धा आपला एक व्हिडिओ आहे प्रत्येक साईजची कटोरी किती किती इंचाने वाढवायची असते, तरीही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व समजावून सांगेन. तर इथे पहा, ही जी कटोरी आहे 5.5 इंच आहे. तर इथून पहा असं मोजायचं किती आहे, 5.5 इंच ही आपली कटोरी आहे आणि ही 36 साईजमध्ये आपण घेतो, 36 साईज. इथे ही आपली या साईजची कटोरी आहे. तर आपण ती किती इंचाने वाढवणार आहे, तर पहा इकडे 1.5 आणि या बाजूला सुद्धा 1.5 इंच, इकडे 1.5, हे दोन्ही 1.5-1.5 इंच घेतल्यानंतर इथे आपल्याला अर्धा इंच घ्यायचा. हे कंपल्सरी सर्व साईजमध्ये आहे अर्धा इंच. आणि इथे गळ्याजवळ पाव इंच. इथे मी नेहमी पावच इंच वाढवते, जास्त वाढवलं तर पहा काय होतं, शिलाईमध्ये जर तुम्ही जेवढं वाढवले तेवढं अंतर जर इथं गेलं नाही तर गळा पसरण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला इथे फक्त पावच इंच घ्यायचं आहे. आणि आपण ही वाढवलेली कटोरी जी आहे ती नंतर आपण उरेबमध्ये कटिंग करतो त्यावेळेस आणि थोडा गळा आपला पसरला जातो, त्यासाठी इथं फक्त आपल्याला पाव इंचच घ्यायचं आहे. पहा आता इथे हा हुकायपट्टीचा भाग जो आहे तो मी जोडून घेतला. जोडल्यानंतर आपल्या मूळ कटोरीचा हा जो भाग आहे तो पहिला किती होता हे पाहायचंय. तर किती आलेला आहे, बरोबर 5 इंच. तर इथून असा टेप तिरका ठेवून 5 इंच जिथं येतंय तिथं एक पॉइंट देऊन घ्यायचा. पहा जवळपास आपलं हे पाव इंच वाढलेलं आहे. का, कारण हे तिरकं आपलं इथे आलेलं आहे, आपली तिरकी लाईन आलेली आहे, त्यामुळे हे वाढतं. कधी कधी वाढत नाही छोटी साईज असेल तेव्हा, परंतु जसजशी मोठी साईज होत जाईल तसतसं आपण इथलं सुद्धा अंतर वाढवतो, त्यामुळे हा भाग सुद्धा मोठा येतो, हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे वाढवताना अगदी हलक्या हाताने पहा, हळूहळू कटोरी वाढवत वाढवत ही या पद्धतीने अशी वाढवायची. एकदम असा वाढवायचं नाही बाहेरून, नाहीतर पहा मूळ कटोरीचा आकार वेगळा आणि वाढीव कटोरीचा आकार वेगळा असा हा आपला आकार तयार होतो. तर पहा अगदी हलक्या हाताने मी हळूहळू वाढवत आली आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट असा आकार इथं आलेला आहे. जशी ही मूळ कटोरी आहे त्या पद्धतीनेच वाढीव कटोरी सुद्धा आपली तयार झाली. इथे आता आपल्याला सेंटर करायचं आहे. पहा इथून मी असा सेंटर करून घेणार आहे. जी काही येईल कटोरी कितीही येऊ दे त्याचा असा सेंटर करून घ्यायचा.
आणि इथून 1.5 इंच घ्यायचं आहे. पहा इथून सुद्धा मी हे 1.5 इंच घेतलं, इथे 1.5 इंच, इथे 1.5 इंच आणि इथे 1.5 इंच घ्यायचं आहे. जेव्हा तुमची साईज मोठी असेल त्यावेळेस मात्र इथे तुम्ही 1.75 इंच घेऊ शकता. आता हे या पद्धतीने जोडून घ्यायचं इथे आणि इथे सुद्धा पहा एक पाव इंच वरती जा किंवा अर्धा इंच, कारण पहा हा जो भाग आहे आपला तो इथपर्यंत, तो आपला जो साईड पार्ट असतो कटोरीच्या बाजूचा त्यापेक्षा 0.75 इंच ही कटोरी आपली एक्स्ट्रा आली पाहिजे. पहा 0.75 इंच म्हणजे पहा एवढं अंतर म्हणजे 1ला 2 पॉईंट कमी अशी ही कटोरी जी आहे ती एक्स्ट्रा भरली पाहिजे. मग तुमच्याकडे जर साईड पार्ट असेल तर इथून असा ठेवा आणि त्याच्या खाली 0.75 इंचावरती मार्किंग करून मग हा भाग जोडला तरीसुद्धा चालेल. आता ही झाली आपली वाढीव कटोरी तयार. परंतु आता आपल्याला इथं टक्स कसा द्यायचा आहे हे पाहायचं आहे. तर कोणताही फॉर्म्युला न वापरता पहा एकदम सोपी ट्रिक आहे, त्या पद्धतीने तुम्ही टक्स द्या. इथे किती इंचाने वाढवलेलं आहे, इकडेही 1.5 आणि इकडेही 1.5, म्हणजे आपण किती इंचाने कटोरी वाढवलेली आहे, 1.5 इंचाने. तर टक्स देताना आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये फक्त 0.25 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे 2.2 रेषा एवढं आपल्याला प्लस करायचं आहे. यामध्ये जेवढं काही वाढवलेलं असेल त्यामध्ये आपल्याला फक्त 2 पॉईंट आपण इथं वाढवायचं आहे. मग 1.5 मध्ये आपल्याला इथे 0.25 इंच वाढवल्यानंतर किती इंच होतं, 1.75 इंच. तर इथे 1.75 इंचावरती टक्स देऊन घ्यायचा. इथे सुद्धा मी असंच 1.75 इंचावरती हा दोन्ही साईडला मार्किंग करून घेतलं, किती 1.75 इंच. आणि टक्सची उंची 36 साईजमध्ये मी 3 इंच घेणार आहे. इथे या पद्धतीने हा आपला टक्स तयार झालेला आहे. टक्स दिल्यानंतर आपली ही कटोरी परफेक्ट 5.5 इंचाचीच तयार होते का हे कसं पाहायचंय पहा. इथं ही मूळ कटोरी किती इंचाची पाहिली आपण, 5.5 इंच, तर त्याचा निम्मा किती होणार आहे, 2.75 इंच. तर पहा इथून असं 2.75 इंचावरती मार्किंग करून घ्या. पहा इथे अर्धा इंच आपलं बरोबर शिलाई मार्जिन राहिलेलं आहे, इथे तुम्ही पाहू शकता बरोबर अर्धा इंच हे शिल्लक राहिलेलं आहे. तसंच इकडूनही आपल्याला 2.75 इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा आता हा भाग आपला नसणार आहे, कटिंगमध्ये जाणार आहे. तर इथे 2.75 इंच आलं आणि हे जे आहे ते हुक आहे पट्टी लावण्यासाठी आपलं शिलाई मार्जिन जे आहे ते एक्स्ट्रा शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे आपली टोटल कटोरी जेवढी होती मूळ कटोरी तेवढीच वाढीव कटोरीसुद्धा टक्स दिल्यानंतर राहणार आहे. या पद्धतीने तुम्ही ही ट्रिक वापरा, खूप सोपी ट्रिक आहे. पहा तर इथं मी तुम्हाला टक्स कसा द्यायचा हे सुद्धा एकदम सविस्तर असं समजावून सांगितले. तर कटोरी वाढवायची किती आणि कशी, तर पहा प्रत्येक साईजमध्ये. आता इथे मी तुम्हाला 30 साईज 32 साईज सांगते. तर इथे जे आपण 1.5-1.5 इंच घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे 1.25 इंच. आणि आपण नेहमी इथे 1.5, इथे 1.5 आणि इथे 1.5 म्हणजे तिन्ही बाजूनी आपण समसमान कटोरी वाढवतो, कुठे सुद्धा कमी जास्त आपण करत नाही. जेव्हा मोठी साईज येते 40च्या पुढे त्यावेळेस मात्र आपण इथे 0.25 इंच वाढवतो, नाहीतर वाढवत नाही. तर आता समजत असेल कितीने वाढवायची 30 आणि 32ची कटोरी 1.25 इंचाने. तीच 34 आणि 36 मध्ये आपल्याला वाढवायची आहे 1.5 इंचाने. 38 मध्ये सुद्धा आपल्याला 1.5 इंचानेच ही कटोरी वाढवायची आहे. आता इथे मात्र पहा 40 साईज आहे. जर फुल बस्ट कमी असेल तर तुम्ही 1.5-1.5 इंचाने वाढवू शकता तिन्ही बाजूने. आणि जर फुल बस्ट जे आहे ते जास्त असेल, 40 अप्पर चेस्ट असेल आणि फुल बस्ट जी आहे ती 42-44 असेल तर तुम्ही इथे काय करायचं आहे, हा जो टक्स आहे मधला तो घ्यायचा आहे 1.75 इंच. या पद्धतीने तुम्ही कटोरीची उंची वाढवून घ्यायची. म्हणजे काय होतं, तुमचं शोल्डर जे आहे ते पुढे येत नाही आणि कटोरी एकदम परफेक्ट जिथल्या तिथे बसते. 42 मध्ये सुद्धा आपण याच पद्धतीने कटोरी वाढवायची आहे 1.5 आणि 1.75 इंच. आणि 44 ते 50 पर्यंत पहा याच्या पुढे 44च्या पुढे आपण रुंदीला इथे घेणार आहे 1.75 आणि सेंटरला सुद्धा घेणार आहे 1.75 इंच. यापेक्षा जास्त वाढवायचं नाही. जेवढं तुम्ही जास्त वाढवाल तेवढं कटोरीला टक्स जो आहे तो मोठा द्यावा लागणार आहे आणि कटोरीला टोक तेवढंच जास्त येणार आहे. तर इथे मी जी काही माहिती कटोरीविषयी सांगितली ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.